आपण असे वर्ब बघणार आहोत जे आपल्याला वाक्य पूर्ण करण्यासाठी मदत करतात. आधीचा जो व्हिडिओ आहे तो तर तुम्ही बघितलाच असेल आणि शब्द पाठांतर पण केले असतीलच. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये सगळे वर्बचे सेंटेन्सेस बघणार आहोत, म्हणजे क्रियापद जे इन्क्लूड केलेले आहेत अशी वाक्य. आणि या वाक्यांचा जर तुम्ही सराव केला तर तुम्ही डे टू डे लाईफमध्ये खूप छान इंग्लिश बोलू शकता. छोटी छोटी वाक्य आहेत, साधी आणि सोपी वाक्य आहेत. पण याच्यासाठी काय गरजेचं आहे माहितीये का? प्रॅक्टिस, कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन. यासाठी चला तर मग सराव करूया एक छोट्याशा वर्ब इन्क्लुडिंग वाक्याचा. आणि हो, याच्यासाठी इको मेथड वापरायची आहे. म्हणजे बघा, मी मराठीत बोलेन, पुन्हा इंग्रजीमध्ये एकदा वाक्य बोलेन आणि पुन्हा दुसऱ्यांदा मी इंग्लिशमध्ये वाक्य बोलेन, तेव्हा तुम्ही माझ्यासोबत ते वाक्य बोलायचं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होणार आहे, व्हिडिओ बघत बघतच तुमची प्रॅक्टिस होणार आहे. आलं लक्षात? तर मग आपण वर्बचे सेंटेन्सेस बघूया. वर्ब इन्क्लुडेड जे सेंटेन्सेस आहेत त्याची प्रॅक्टिस करूया. याच्या अगोदरचा व्हिडिओ तर तुम्ही नक्कीच बघितला असेल, हो काय? कारण त्या व्हिडिओमध्ये आपण सगळे वर्ब्सची चर्चा केली होती. या व्हिडिओमध्ये ह्या क्रियापदापासून जी वाक्य तयार होतात त्या वाक्यांची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही जर वाक्याची तुम्ही जर प्रॅक्टिस केली तर तुम्ही रोज तुम्ही दैनंदिन व्यवहारामध्ये खूप छान इंग्लिश बोलू शकता. मग बोलायचं ना इंग्लिश, तर मग आज या वाक्यांची आपण प्रॅक्टिस करूया. प्रॅक्टिस तुम्हाला अशी करायची बघा, इको मेथडनुसार तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. म्हणजे मध्ये बोलेन, त्याच्यानंतर मी इंग्लिशमध्ये प्रोनाऊन्सिएशन करेन आणि त्याच्यानंतर सेकंड टायमिंगला जेव्हा मी रिपीट करते त्यावेळी तुम्ही माझ्यासोबत बोलायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी जेवतो आहे. I am eating now. I am eating now. मी पाणी पितो. I drink water. I drink water. तो रोज धावतो. He runs every day. He runs every day. ती शाळेत चालत जाते. She walks to school. She walks to school. कृपया बसा. Please sit down. Please sit down. तो उभा आहे. He is standing. He is standing. मी लवकर झोपतो. I sleep early. I sleep early.
ती सकाळी उठते. She gets up in the morning. She gets up in the morning. आम्ही रोज शिकतो. We learn every day. We learn every day. मी पुस्तक वाचतो. I read a book. I read a book. ती सुंदर लिहिते. She writes beautifully. She writes beautifully. तू इंग्रजी बोलतोस. You speak English. You speak English. मी शिक्षकांचे बोलणे ऐकतो. I listen to the teacher. I listen to the teacher. आम्ही टीव्ही पाहतो. We watch T V. We watch T V. आई मला जेवण देते. Mother gives me food. Mother gives me food. Me pen घेतो. I take a pen. I take a pen. मी हात धुतो. I wash my hands. I wash my hands. मी माझं होमवर्क करतो. I do my homework. I do my homework. बाबा दूध आणतात. Father brings milk. Father brings milk. मी शाळेत जातो. I go to school. I go to school. ती घरी येते. She comes home. She comes home. आम्ही बॉल खेळतो. We play with the ball. We play with the ball. मुलं हसत आहेत. The children are laughing. The children are laughing. बाळ रडत आहे. The baby is crying. The baby is crying. आई स्वयंपाक करते. Mother cooks food. Mother cooks food. मी फळं खरेदी करतो. I buy fruits. Buy.
तो पुस्तक विकतो. He sells books. He sells books. खिडकी बंद करा. Close the window. Close window. मी माझी बॅग ठेवतो. I keep my bag. I keep my bag. आई मला उठवते. Mother wakes me. Mother wakes me up. शिक्षक आम्हाला शिकवतात. The teacher teaches us. The teacher teaches us. मी प्रश्न विचारतो. I ask a question. I ask a question. ती उत्तर देते. She answers. मी बसची वाट पाहतो. I wait for the bus. I wait for the bus. मी माझं खोली स्वच्छ करतो. I clean my room. Clean my room. मी कपडे धुतो. I wash the clothes. I wash the clothes. मुलाने खेळणे तोडलं. The boy broke the toy. The boy broke the toy. ते नवीन घर बांधतात. They build a new house. They build a new house. बाबा खुर्ची बसवतात. Father fixes the chair. Father fixes the chair. मी पिशवी घेऊन जातो. I carry the bag. I carry the bag. मला ती गोष्ट आठवते. I remember that story. I remember that story. तो आपली वही विसरतो. He forgets his notebook. He forgets his notebook. मला माझं कुटुंब आवडतं.
I love my family. I love my family. त्याला खोटं बोलणं आवडत नाही. He hates lying. He hates lying. बाबा गाडी चालवतात. Father drives the car. Father drives the car. शिक्षक गोष्ट ऐकवतात. The teacher tells a story. The teacher tells a story. मी मित्राला फोटो दाखवतो. I show a photo to my friend. I show a photo to my friend. मला सर्व काही समजतं. I understand everything. I understand everything. मी मित्राला मदत करतो. I help my friend. I help my friend. बघितलं ना, किती सोपी वाक्य आहेत. तुम्ही जर ही सोपी सोपी वाक्य बोलायला सुरुवात केली तर तुम्ही लवकर इंग्रजी बोलायला शिकाल. पुन्हा हा व्हिडिओ बघा, रिपीट प्रॅक्टिस करा. पण तुम-, तुम्ही जेव्हा जेव्हा प्रॅक्टिस कराल त्याच्यामुळं ते प्रोनाऊन्सिएशन तुमच्या तोंडामध्ये बसणार आहे. म्हणजे प्रॅक्टिसनी, सरावानी, दिस मेक्स मॅन परफेक्ट पद्धतीनं. मग तुम्हीही करा सराव छोट्या छोट्या सोप्या सोप्या वाक्यांचा. आवडले असतील आणि इंग्रजीचा सराव चांगला होतोय असं वाटत असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करा सगळ्यांना ज्यांना ज्यांना वाटतंय आपण इंग्लिश बोलायला शिकायचं आहे. तर इंग्लिश स्पीकिंगच्या दुसऱ्या भागामध्ये आपण नक्की तुमचं पुन्हा स्वागत करूया. धन्यवाद.